पाचोरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने पाचोरा पोलीस स्थानकात महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाचोरा शहरातील पोलीस स्थानकात विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने तमाम समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जयंती उत्सवादरम्यान येणाऱ्या समस्या या आयोजकांच्या वतीने मांडण्यात आल्या असून नक्कीच आपल्या समस्या प्रशासनाच्या वतीने सोडवण्यात येतील असे यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. सध्या सर्वत्र निवडणुकीचा कालखंड सुरू असून देशात आचारसंहिता सुरू आहे. कोणीही आचारसंहितेचे उल्लंघन न करता आपली जबाबदारी पाळून योग्य त्या सूचना घेत आपला सण साजरा करावा असे मार्गदर्शन व सूचना यावेळी पोलीस विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडे यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. या बैठकीसाठी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, त्याचबरोबर पत्रकार प्रवीण ब्राह्मणे, Rahul Mahajan, नंदुभाऊ शेलकर, अनिल आबा येवले तसेच पाचोरा शहरातील सर्व समाज बांधव व पत्रकार मंडळी या बैठकीसाठी उपस्थित होते.
उपस्थित सर्व समाज बांधव, आपण ज्या महामानवाची म्हणजे मी फक्त आता एवढ्यासाठी बोलणार आहे की वकील साहेबांनी फक्त आरेला कार्याचं सांगितलं होतं, त्यासाठी मी फक्त आपल्याला आवाहन करणार आहे की आपण ज्या मान महामानवाची आपण जयंती साजरी करणार आहे, ज्यांनी कायदा बनवलेला आहे, तर आपल्याला त्याला आर्य केलं की कार्याने उत्तर नाही तर आपण त्याला कायद्याने उत्तर देऊया, बरोबर आहे. तो कोणी असेल आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याला ताब्यात घेऊ आणि आपण कायद्याने त्याची कायदेशीर कारवाई करू.